आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणीत अजित पवार यांच्या ताफ्यावर चुना हल्ला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या 1 रुपयात विमा योजनेला शेतकऱ्यांनी लावला चुना या वक्तव्याचा निषेध करत काँग्रेसच्या कार्यकर्त्यासह महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक 26 एप्रिल शनिवार रोजी सकाळी जिल्हा कचेरीच्या प्रवेशद्वारावर अजित पवार यांच्या ताफ्यासमोर चुन्याच्या डब्या फेकल्या. या प्रकारामुळे परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांमध्ये अजित पवार यांच्या वक्तव्याचा संताप उसळला आहे. किसान सभेच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी, तसेच पीक विमा योजनेतील घोटाळ्याची चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. जिंतूर शहरातील मुस्लिम बांधवांनी दिल्या पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा. काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी भयाड हल्ला करत 27 निरपराध पर्यटकांना ठार मारले. या घटनेच्या निषेधार्थ जिंतूर शहरातील मुस्लिम बांधवांनी शुक्रवार 25 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता एकत्रित येऊन कॅन्डल मार्च काढत अतिरेकी हल्ल्याचा व पाकिस्तानचा निषेध केला. याबाबत जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्यामार्फत प्रधानमंत्री यांना पाठवलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, या हल्ल्यात शहीद झालेल्या सर्व पर्यटक व काश्मीरी नागरिकांना प्रत्येकी 50 लाख रुपये आर्थिक मदत देण्यात यावी. या हल्ल्याची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येऊन दहशतवाद्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यात यावे, जेणेकरून भविष्यात असे प्रकार घडणार नाही किंवा असे कृत्य करण्याची कोणाची हिंमत होणार नाही. पाकिस्तानमधील दहशतवादी अड्ड्यावर सर्जिकल स्ट्राईक करण्यात यावे. पाक खेळाडू, गायक, कलाकार, नागरिकांना भारतीय व्हिसा नाकारण्यात यावा. तसेच संयुक्त राष्ट्रसंघात याबाबत आवाज उठून कडक निर्बंध लावण्यात यावे. आर्थिक व्यापारावर बंदी घालण्यात यावी. यासह अनेक मागण्यांचा समावेश आहे. जिंतूर शहरातील दादा शरीफ चौकातून सकल मुस्लिम तरुणाच्या वतीने पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, हिंदू मुस्लिम भाई भाई घोषणा देत मुख्य चौक, पोलीस स्थानक, शिवाजी चौक या रस्त्याने बसस्थानकासमोरील शहीद अब्दुल हमीद चौकापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आली. या ठिकाणी ॲडव्होकेट शोएब सिद्दीकी, सुलेमान काझी, डॉक्टर इरफान आगाई यांनी उपस्थित तरुणांना संबोधित करून हल्ल्यात ठार झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली. हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी टिपू सुलतान ब्रिगेड माजी नगरसेवकांनी परिश्रम घेतले.
मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या अधिवेशनात सामील व्हा, सलीम इनामदार. परभणी शहरातील ईदगाह मैदान येथे All India Muslim Personal Law बोर्डाच्या अधिवेशनास जास्तीत जास्त अल्पसंख्याक मुस्लिम समाजाने उपस्थित राहून मान्यवरांचे मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन समाजसेवक सलीम इनामदार यांनी प्रसार माध्यमाकडे व्यक्त केले. देशात व अनेक राज्यात वक्फ बोर्ड कायद्याच्या विरोधात आंदोलने करण्यात येत असल्याने त्याचाच एक भाग म्हणून परभणी शहरात मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाच्या वतीने अधिवेशन आयोजन करण्यात आले. कार्यक्रम कोण घेत आहे याकडे लक्ष न देता कार्यक्रम चांगल्या प्रमाणात कसं होईल याकडे मुस्लिम बांधव व नवयुवकांनी लक्ष द्यावे, असे आवाहन सलीम इनामदार यांनी केले आहे. कार्यक्रमात All India Muslim Personal Law बोर्डाचे अध्यक्ष मौलाना खालिद सैफुल्ला रहमानी, मौलाना उबैदुल्ला खान आझमी, मौलाना सय्यद सादत हुसैनी, मौलाना असगर अली, इमाम मेहंदी, मौलाना उमरैन महफूज रहमानी, मौलाना फजल रहीम, डॉक्टर यासीन उस्मानी, MI पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर खासदार असदुद्दीन ओवैसी, डॉक्टर कासिम रसूल, मौलाना मोइजुद्दीन कासमी यांचे मार्गदर्शन लाभणार असल्याने व शांततेच्या मार्गाने कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमात जास्तीत जास्त प्रमाणात अल्पसंख्याक मुस्लिम समाजाने सहभागी व्हावे, असे आवाहन सलीम इनामदार यांनी केले आहे. आयुर्विमा कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील भारतीय आयुर्विमा कार्यालयात अभिवादन कार्यक्रम आज दिनांक 26 एप्रिल शनिवार रोजी दुपारी 4 वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य शाखाधिकारी SL Populwar, तर प्रमुख पाहुणे म्हणून मार्केटिंग मॅनेजर नांदेड रवी वर्मा, प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर आनंद इंजेगावकर, प्रमुख उपस्थिती म्हणून दादा शिंदे, सुदाम कस्तुरे, सुधाकर शेळके, विजय शहाणे, DT Paud, सार्वजनिक जयंती कमिटीचे अध्यक्ष मोहम्मद रफीक भाई व स्वागत अध्यक्ष BN Waghmare आदीसह जयंती कमिटीचे पदाधिकारी आणि LIC कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, विमा प्रतिनिधी यांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमास LIC कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, विमा प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तन्वी देवकतेची भोपाळ येथील राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड.
आदिती उच्च माध्यमिक विद्यालय, कुऱ्हाडी येथील विद्यार्थिनी तन्वी संजय देवकते हिची ड्रॅगन बोट ज्युनियर राष्ट्रीय स्पर्धा भोपाळ येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. मध्य प्रदेशातील भोपाळमध्ये 13व्या राष्ट्रीय ड्रॅगन बोट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र राज्य संघात निवड होण्यासाठी निवड चाचणी रॉयल कृष्णा बोट क्लब व स्वामी समर्थ घाट सांगली यांच्या वतीने निवड चाचणी घेण्यात आली होती. या निवड चाचणीत तन्वी संजय देवकते या विद्यार्थिनीची महाराष्ट्र राज्य संघामध्ये निवड झाली आहे. त्यामुळे आता मध्य प्रदेशातील भोपाळ येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय ड्रॅगन बोट स्पर्धेत खेळण्यासाठी निवड झाली आहे. मानवत शहरातील लड्डा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने तपासणी शिबिर. मानवत येथील लड्डा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हृदयरोग, मधुमेह व रक्त तपासणी तसेच त्वचारोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात मानवत शहर व तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात हृदयरोगावरील तपासणीसाठी डॉक्टरांची उपस्थिती होती. Doctor Deepak Kubde, doctor Gopal Jawade, doctor Muralidhar Sangde व डॉक्टर मधुसूदन लड्डा यांनी रुग्णांची तपासणी केली. या शिबिरात एकूण 122 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यासोबतच हाडाची ठिसूळता मोफत तपासण्यात आली. त्वचारोग तपासणीसाठी डॉक्टर राशी लड्डा यांची उपस्थिती लाभली. त्यांनी त्वचारोग, केसांच्या समस्या, नखांच्या समस्या व सौंदर्य समस्यावर 80 रुग्णांची मोफत तपासणी व मार्गदर्शन केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर राजकुमार लड्डा, संजय कुमार लड्डा व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. पोखर्णी नरसिंह संस्थान तीर्थक्षेत्र घोषित करण्याची मागणी. पोखर्णी येथील नरसिंह मंदिर हे प्राचीन मंदिर असून जागृत देवस्थान आहे. येथे वर्षभरात भक्त पर्यटकांची मोठ्या संख्येने रेलचेल असते. राज्यासह भारत देशभरातील बऱ्याच भक्तांचे हे कुलदैवत आहेत. देवताची प्रचिती प्रत्येकालाच अनुभवास येते. तसेच वर्षभरात विविध धार्मिक कार्यक्रम भाविकांच्या मोठ्या गर्दीत संपन्न होत असतात. या सर्व बाबींचा विचार करत विकास आराखड्यासाठी अंदाजे 400 कोटी रुपये गरज आहे, असे या निवेदनाद्वारे नमूद करण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीर्थक्षेत्र विकास आराखडा घोषित करा, असे साकडे नरसिंह संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, संस्थेचे अध्यक्ष मंचक वाघ यांच्यासह नरसिंह संस्थान पोखर्णी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेलू येथे सेलू हॉस्पिटल व डायमंड मेडिकलचे उद्घाटन. सेलू शहरातील भोईगल्ली भागात डॉक्टर मुताहिर खान मुनव्वर खान यांच्या सेलू हॉस्पिटल व शेख तौसिफ हाजी मोहम्मद रफीक सर यांच्या डायमंड मेडिकलचे उद्घाटन सेलू शहरातील मरकज मस्जिदचे इमाम हाजी मोहम्मद सादेक साहब नदवी यांच्या हस्ते 25 एप्रिल शुक्रवार रोजी करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यापूर्वी दुवा मागण्यात आली. दुवानंतर फीत कापून उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यात आलेल्या सर्व मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला. उद्घाटन सोहळ्यात मौलाना अब्दुल वहाब साहब नदवी, मुनव्वर खान, हाजी शेख रफीक सर, हाफिज मोहम्मद शफीक बागबान, डॉक्टर मुजम्मिल खान, डॉक्टर अष्टीकर, शेख सत्तार बागबान, शेख इसाक पटेल, सिकंदर खान, शेख सलीम बागबान, हाजी शेख इब्राहिम बागबान मंजलेगाववाले, शेख रहीम, शौकत बागबान मेडिकलवाले यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.